क्रांतीवीर लहुजी साळवेंचा, कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंचा, कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंचा.
आज आम्ही क्रांतिगुरू उस्ताद लहुजी साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील लहुजीनगरमध्ये असलेला क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा हा पूर्णाकृती पुतळा, हा देशातील पहिला पुतळा लहुजीनगरमध्ये उभारलेला आहे. याचा आम्हाला परभणीकर म्हणून आम्हाला निश्चितपणे गर्व आहे. आणि आज आम्ही क्रांतिगुरूंच्या वीर वस्तादांच्या 231व्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्यांना अभिवादन केलेलं आहे. आजचा अभिवादनाचा जो कार्यक्रम आहे <clears throat> तर तो या ठिकाणी आमच्या समाजातील तरुण युवा तडफदार नेतृत्व म्हणून उदयास येत असलेले आमचे आकाशभाऊ साळवे यांच्या पुढाकारातून या ठिकाणी हा अभिवादनाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि आज 231व्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व देशवासियांना आम्ही या ठिकाणी जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि क्रांतिगुरूंनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी शैक्षणिक, सामाजिक काम केलेलं आहे आणि या देशातील तरुणांना एक बंडाची प्रेरणा दिलेली आहे, ती प्रेरणा आपण सतत जपली पाहिजे, ती प्रेरणा समाजामध्ये घेऊन गेलं पाहिजे आणि लहुजींच्या विचाराचा समाज घडवण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होऊयात, असा आज जयंतीच्या निमित्तानं मी सगळ्यांना अपेक्षा व्यक्त करतो, तसा निर्धार करूयात. आणि मी या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
क्रांतिगुरू लहुजी साळवे वस्ताद यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.